रिसोड येथील मातोश्री जिजाऊ निवासी गुरुकुलमध्ये फराळाचे वाटप. सामाजिक क्षेत्रात सदैव अग्रेसर असलेल्या रिसोड येथील मातोश्री जिजाऊ निवासी गुरुकुलमध्ये आषाढी एकादशी निमित्त विद्यार्थ्यांना फराळाचे व फळाचे वाटप करण्यात आले. मातोश्री जिजाऊ निवासी गुरुकुल नेहमी समाजोपयोगी कार्यक्रम राबवून तसेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून विविध कार्यक्रम राबवते. आज आषाढी एकादशी निमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना फराळाचे व फळाचे वाटप करण्यात आले. यावेळी येथील श्री शिवाजी विद्यालय रिसोडचे प्राचार्य संजयराव देशमुख, डॉक्टर अशोक इंगोले, श्री विष्णू नरवाडे, श्री अभिजित सर, संचालक केशव हागे, किशोर अवचार, श्री पवन इढोळे यांनी गुरुकुलच्या सर्व विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी मातोश्री जिजाऊ निवासी गुरुकुलमधील सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.